यान संधी पर्व भाग 65वा. धृतराष्ट्र पुढे दुर्योधनाला म्हणतोय, अरे दुर्योधना, माझं जरा ऐक. अज्ञानी प्रवाशाप्रमाणे तू आहेस. चुकीच्या मार्गाला योग्य मार्ग समजून त्याचा आग्रह तू करतोयस. त्याचं कारण एकच आहे की तुला त्या पाचांची संपत्ती सोडायची नाही आहे, हे मी समजतो. पण तू एक विसरतोस की ते पंचमहाभूतांसारखे आहेत. त्यांच्यात दुनियेची ताकद एकवटलेली आहे आणि त्यांना जिंकण्यासाठी तुला काहीतरी त्याग हा करावाच लागेल. त्यासाठी युद्ध करण्याची आवश्यकता तुला का वाटते? माझं ऐक, त्यांच्याशी समझोता कर. चतुराईने तू काहीतरी जास्त मिळवू शकशील. जरी शांत चित्ताने माझ्या म्हणण्याचा तू थोडासा विचार कर. पांडवांतील युधिष्ठिर खूप चांगला आहे. त्याच्या चांगुलपणाचा धूर्तपणे उपयोग करून तू कितीतरी जास्त हक्क मिळवू शकशील, कारण तो अजून मला फार मानतो आहे. प्रचंड वादळाला अडवण्याचा प्रयत्न करणारा वृक्ष जसा कोलमडून पडतो तसं तुझं होणार आहे, असा जो अंदाज आपल्या येथील सगळेच मांडत आहेत त्यात तथ्य आहे. तू क्षत्रिय आहेस म्हणजे सदैव लढलंच पाहिजे असं नाही आहे. मुत्सद्देगिरी हा सुद्धा एक क्षत्रियांचाच गुण आहे. त्याचा उपयोग करण्याचा विचार कर. त्यांच्याकडील योद्धे अमानवी शक्तीने प्रेरित आहेत. स्वतः पांडव दैवी आहेत हे तुलाही माहीत आहे. त्याशिवाय त्यांच्यातील धृष्टद्युम्न पहा, तो कोणालाच हरणार नाही, कारण तो जन्मलाच आहे मुळी द्रोणाचार्यांना मारण्यासाठी. अंधक, वृष्णी मोठे नावाजलेले योद्धे आहेत. त्यांचा सत्यकी तो पांडवांचाच एक भाग आहे. ही केवळ भावनाविवश होऊन चुकीचं निर्णय घेण्याची नाही आहे. तुझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे असंख्य लोक विनाकारण मारले जाणार आहेत. अरे माझ्या मुला दुर्योधना, आम्ही तुझे हितचिंतक आहोत हे तरी तू समजून घे आणि मग तू आमच्या मताचा मान ठेवलाच पाहिजे असा मी आग्रह करीन. सगळे नेहमी वाद मतभेद युद्धाने सोडवायचे नसतात रे. ते तू शिकलेला पण आहेस ना. जेव्हा तू शिकत होतास ना तेव्हा हे तुला सगळं सांगितलेलं होतं. भीष्म जे सांगतात ते सगळ्या कुरु घराण्याच्या भल्यासाठीच असतं. त्यांच्या कठोरवाणीत प्रेम आणि हितचिंतन आहे, ते तू आणि तुझा मित्र कर्ण समजतच नाही. सगळे या युद्धाच्या बाजूने नाही आहेत याचं कारण तू समजतोस की ते पांडवांच्या बाजूचे आहेत. अरे प्रत्यक्षात तसं असतं ना तर त्या लोकांनी त्या पंडूंच्या मुलांना वनवासात आणि अज्ञातवासात जाऊच दिलं नसतं, हे तू का लक्षात घेत नाही आहेस? हे युद्ध टाळण्यामागील मुख्य उद्देश तू आणि तुझी भावंड, तुमचे परिवार सुखरूप राहावेत हाच आहे. त्यात पांडवांची बाजू घेण्याचा भाग अजिबात नाही आहे.
तो बघ, ते सोमदत्त, वल्लीक, विदूर, भीष्म, द्रोण, कृप सगळे तुमच्या परिवाराच्या भल्यासाठीच बोलत आहेत, म्हणून तू युद्धाचा आग्रह सोडून दे. इथेच आपण यान संधी पर्व भाग 65वा संपवणार आहोत. भाग 66वा. वैशंपायन पुढे सांगतात, सुयोधनाला अशा प्रकारे बोलल्यानंतर धृतराष्ट्र पुन्हा संजयाशी म्हणतो, मुला मला सांग, आत्तापर्यंत तू जे मला सांगण्याचं राहून गेलं असेल ते सगळं सांग. विशेष करून कृष्णाच्या बोलण्यानंतर अर्जुन तुला काय सांगत होता ते आता मला ऐकायचं आहे. संजय सांगायला सुरुवात करतो. वासुदेवाचं बोलणं झाल्यावर अर्जुन मला सांगत होता असं की ते कृष्णसुद्धा ऐकत होता. तो सांगतो की ते सगळे कौरवांच्या बाजूने लढणार आहेत. भीष्म, द्रोण, कृप, कर्ण, वल्लिक, सोमदत्त, अश्वत्थामा, शकुनी, दुःशासन, साल, पुरुमित्र, विवंसती, विकर्ण, चित्रसेन, जयद्रथ, राजा जयत्सेन, विंद, अनुविंद, भूरिश्रव, भागदत्त, इतर बरेच राजे जे दुर्योधनाची बाजू घेऊन आमच्याशी लढणार आहेत. त्यांचा अंतकाळ समीप आला आहे. पांडवरूपी अग्नी तो दुर्योधन त्यांची आहुती देणार आहे. ते त्या राजांना समजत नाही आहे. कोणाशी लढायचं त्यातील योग्य अयोग्य ओळखण्याची सारासार बुद्धी त्या मंडळींची नष्ट झालेली आहे. त्या भर सभेत तू सगळ्यांच्या समक्ष सांगशील की महापापी महालोभी सुयोधन नावाच्या माणसाला समजू दे की तू आत्ताच कृष्णाचं ऐकलेलं आहेस, त्यात मी पूर्णतः सामील आहे, म्हणजे तेच माझं मत आहे. त्या यज्ञात रथांच्या चाकांचा आवाज मंत्राप्रमाणे असेल, बाण अर्घ्यासारखे असतील, धनुष्य शिडीसारखे असतील. जर ते युधिष्ठिराला त्याचं राज्य देणार नसतील तर कौरवांचं सगळं सैन्य त्या युद्धरूपी यज्ञात आहुती केले जातील. आणि ते ऐकल्यानंतर मी त्वरितच इथे येण्यासाठी निघालो. इथेच आपण यान संधी पर्व भाग 66वा संपवणार आहोत. भाग 67वा. वैशंपायन पुढे सांगतात की जेव्हा संजय ते सांगतो धृतराष्ट्रासमोर, दुर्योधन त्या अर्जुनाच्या बोलण्याकडे पूर्ण दुर्लक्ष करतो आणि बाकीचे सदस्यसुद्धा गप्प बसलेले असतात. त्यानंतर ती सभा विसर्जित होते, कारण तिथे जमलेले राजे लोक उठून जायला लागतात. ते गेल्यानंतर धृतराष्ट्राला ते समजतं. नेहमीप्रमाणे त्यांच्या लाडक्या मुलाच्या सल्ल्याने काम करणारा धृतराष्ट्र तसा ह्यावेळीसुद्धा संजयाला खाजगीत बोलतो की त्याला काय वाटतंय की राजे अशा रीतीने उठून गेलेले असावेत. तो संजयाला त्याचं मत विचारतो की त्याला काय वाटतंय, कोण जिंकेल, पांडव की कौरव?
धृतराष्ट्र पुढे विचारतो, मला तुझं प्रामाणिक मत दे की ह्या दोघात कोणाचं बळ कशात आहे आणि कशामुळे युद्धातील यश कोणाकडे जाईल. त्या पुन्हा तुला पांडवांच्या बऱ्याच गोष्टी माहीत आहेत म्हणून मी तुला विचारतोय. आता मला सांग, युद्ध झालं तर कोणता पक्ष हरेल तुझ्या अंदाजाप्रमाणे? त्यावर संजय उत्तर देतो, मी आपल्याशी कधीही काहीही खोटं बोलणार नाही. अहो माझे राजे, माझ्यावर रागवणार असाल तर मी कसं खरं सांगणार? त्यासाठी मला जर आपण अभय देत असाल तरच मी खरं काय वाटतंय आणि त्याची कारणं आपल्याला सांगू शकेन. आपण अजमेधा घराण्याचे, आपले जन्मदाते व्यास आणि आपली पत्नी गांधारी यांची शपथ घेऊन मी जे खरं ते सांगण्यास तयार आहे. त्यांच्या शपथेवर मी आपल्याला धनंजय आणि दामोदरांचे उद्देश सांगू शकेन. मी एक फार छोटा माणूस आहे हो. आपला क्रोध सहन करण्याची देखील माझी कुवत नाही आहे. वैशंपायन पुढे सांगतात, संजयाचं ते बोलणं ऐकल्यानंतर धृतराष्ट्र त्याची पत्नी आणि पिता व्यास यांना तिथे उपस्थित राहण्याची विनंती करतो. त्याप्रमाणे ते त्या सभागृहात येतात. संजयाचा आणि धृतराष्ट्राचा उद्देश समजल्यानंतर कृष्णद्वैपायन, जे त्यांच्या सुज्ञतेबद्दल ख्यातनाम होते, सगळे समजतात आणि त्यांना सहकार्य देण्याचं आश्वासनही करतात. ते संजयला म्हणतात, अरे संजया, न घाबरता धृतराष्ट्राच्या सगळ्या प्रश्नांची तुझ्या समजुतीप्रमाणे उत्तरं आणि तीही योग्य दे. तुला वासुदेव आणि अर्जुनाबाबत जे काही सांगायचं आहे ते सांग. यान संधीपर्व भाग 67वा आपण इथे संपवणार आहोत. भाग 68वा. ते आश्वासन मिळाल्यानंतर संजय सांगायला लागतो, ते सर्वश्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन आणि वासुदेव जे समसमान आहेत ताकदीमध्ये, त्यांनी त्यांच्या मर्जीने त्यांचे ह्यावेळचे जन्म घेतलेले आहेत असे. त्यातील एक आहे चक्रधार, ज्याच्याकडे नजरबंदी करण्याची किमया आहे. त्यांचं तेज काय वर्णावं, ते कुरूंना दिसत नाही. ते पांडवांची क्षमता गरजेनुसार कमी जास्त करू शकतात. ज्याने लीलया नरकाला, संवराला, कंसाला आणि शिशुपालाला मारलेला आहे. ज्याच्या आध्यात्मिक ऊर्जेची तीव्रता काय वर्णन करावी, ज्यांच्या मर्जीने सारी पृथ्वी त्यांच्या नियंत्रणाखालीच असते. अशा लोकांच्या ताकदी आणि कमजोरीची आपण महाराज मला विचारणा करत आहात, अशात मी काय सांगणार? ज्यांच्या ताकदीत कमी असं काहीही नाही, तिथे फक्त ताकदच ताकद आहे. तिथे कोणती तुलना त्यांची मी आपल्या नासमज मुलांच्या ताकदीशी कशी करणार ते मला सांगा, कारण तिथे तुलनाच होऊ शकत नाही. तरीही काही गोष्टी सांगतोच. समजा सगळ्या जगाची ताकद एका पारड्यात ठेवली आणि दुसऱ्या पारड्यात कृष्णाची ठेवली तर कृष्णाचं पारडं भारी असल्याचंच आढळेल.
हे जग तो भस्म करू शकतो, पण जग त्याला भस्म करू शकत नाही. जिथे चांगुलपण आहे, जिथे माणुसकी आहे, जिथे भूतदया आहे, तिथेच गोविंद असतो. आणि जिथे गोविंद आहे तिथे यश, तिथे यश आपोआप येतं. कारण यशाचं दुसरं नाव आहे जगन्नाथ. त्यांनी सगळ्या म्हणजे तीनही जगात त्याचंच चालतं, कारण तोच त्या विश्वाचा करता आहे. इथे पांडव केवळ कारण मात्र आहेत असं मला वाटतंय. सगळं होत आहे ते कृष्णाच्या मर्जीनेच होत आहे. जनार्दनाला आपल्या मुलांना शिक्षा करायची आहे, कारण त्यांच्यात चांगुलपणा, माणुसकी आणि भूतदया अभावानेच आहेत. ज्याच्यात ते तीन गुण नाहीत तो पापाचरण करत असतो आणि म्हणूनच असे लोक जगन्नाथाला नष्ट करावे लागतात. तो जगाचा स्वामी असला तरी सेवकांसारखा समाजात राबत असतो, कारण त्याच्यात अहंकार नाही. अशा जगाच्या धन्याला दुर्योधन हरवण्याच्या गोष्टी करतोय का? यापुढे मी आणखीन काय सांगणार महाराज? इथेच आपण यान संधी पर्व भाग 68वा संपवणार आहोत. भाग 69वा. धृतराष्ट्र त्यावर म्हणतो, तुला कसं समजलं की माधव हाच जगाचा स्वामी आहे म्हणून? तुला समजलं आणि मला का नाही समजलं ते आता मला सांग बघू. त्यावर संजय सांगतोय, आपल्याला का नाही समजलं ते मला माहीत नाही, पण मला समजलं कारण माझ्या संवेदना सक्षम आहेत. कदाचित आपल्या संवेदना पुत्रप्रेमापोटी आपल्यासारख्याच अंध झाल्या असतील. धृतराष्ट्र संजयाला म्हणतो, अरे गवळ्याच्या मुला, मला सांग त्या कोणत्या संवेदना आहेत ज्या तुझ्याकडे आहेत आणि माझ्याकडे नाहीत? त्यावर संजय म्हणतो, आपले परमेश्वर भलं करो. अहो राजर्षी, मला वास्तविक सुखाचा जो भ्रम आहे त्याची माहिती नाही. स्वतःला सर्वश्रेष्ठ कधीच समजलो नाही जसे आपण समजता. त्यामुळे आम्हाला त्या प्रभूची जाणीव होतच राहते आणि त्यातूनच ते ज्ञानही मिळत राहतं. जे स्वतःला मालक समजतात त्यांना ती जाणीव तशी येणार? देव समजण्यासाठी प्रथम आपल्यात नम्रपणा असावा लागतो. आपण त्याबाबत सुद्धा अंध आहात, त्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न तरी मी कसा करणार? वेदात ते सांगितलेलं आहे, पण ते वाचूनसुद्धा विसरलेल्यांना कसं पुन्हा सांगणार? ते ऐकल्यानंतर धृतराष्ट्र आपल्या लाडक्या मुलाकडे वळून म्हणतात, असं असेल तर अरे माझ्या मुला दुर्योधना, तू त्या कृष्णाला शरण जा आणि त्याचं संरक्षण माग. हा संजय जे सांगतोय ते नेहमी खरंच असतं, म्हणून मी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तसं करण्यास सांगतोय.
दुर्योधन ते ऐकतो आणि म्हणतो, तो देवकीचा पवित्र मुलगा जर अर्जुनाबरोबर असेल तर मी त्याला शरण जाऊ शकत नाही. धृतराष्ट्र चिडून आपल्या पत्नीला उद्देशून म्हणतो, अहो भाग्यवान, हा तुझा लाडका मुलगा ज्याचं मन दुष्प्रवृत्तीने भरलेलं आहे, जो स्वतःला आणि त्याचं ऐकणाऱ्यांना मारून टाकण्याचा निर्धार करून वागतो आहे, तो कोणाचंही ऐकत नाही आहे. त्याला काही समज देऊन पहा, तुमचं तरी ऐकतोय का? त्यावर गांधारी म्हणते, आपल्या ज्येष्ठांचं न ऐकणारा, स्वतःच्या मातापितरांना विसरणारा, सगळ्या आयुष्याचं मातेरं करणारा, त्याच्या अशा वागण्याने त्याच्या शत्रूचा हात मजबूत करणारा माझा मुलगा आहे, याचं मला दुःख होत आहे. अरे मूर्खा, तुझ्या पित्याची आज्ञा मान, कारण मला सुद्धा तुला तेच सांगायचं आहे. तुझ्या पित्याचे शब्द आठव, जेव्हा भीम तुला गदेने मारेल तेव्हा तुझा अंत होईल. व्यास ऋषीही सांगतात, माझा ऐक. अरे राजा धृतराष्ट्रा, तू कृष्णाला मानतोस. जेव्हा संजय तुझा वकील म्हणून तिथे गेला होता, त्याला जे खरं ते समजलं तेच त्यांनी तुला सांगितलं आहे. तो ऋषिकेशाला ओळखतो, तो अतिप्राचीन देव आहे. तू जर संजयाचं त्याला समजून ऐकशील तर तुझं भलं होईल. मोठ्या अरिष्टातून तुझ्या कुटुंबाला तो वाचवू इच्छित आहे. अरे विचित्र वीर्याच्या मुला, मनुष्य क्रोध आणि आनंद ह्यांच्या झपाट्यात बरीच खोटी कामं करून बसत असतो. त्यात तो अडकून मग त्यावर पस्तावत राहतो. जे समाधानी नसतात ते दुसऱ्यांच्या संपत्तीचा मोह धरतात, त्यात ते त्यांचा विवेक हरवून बसतात आणि द्वेष, वासना ह्याच्यात फसतात. त्यामुळे कित्येकांना मृत्यू मिळतो. जसे अंध मनुष्य खड्ड्यात पडतो, शहाण्या लोकांचा मार्ग जो त्याला ब्रह्माकडे नेतो तोच खरा मार्ग आहे. जे हे खरं समजतात ते सगळ्या अडचणींवर मात करून आपलं उद्दिष्ट साध्य करतात. मग धृतराष्ट्र म्हणतो, मला सांगा माझे जन्मदाते, संजयाने सांगितलेल्या मार्गाने जाऊन मला ऋषिकेशाच्या कृपेने शांती मिळेल का? त्यावर संजय म्हणतो, ज्या माणसाचं त्याच्या विचारांवर नियंत्रण नाही अशाला ऋषिकेश समजणं दुरापास्तच आहे. ज्याचे त्याच्या विचारांचं व्यवस्थित नियंत्रण आहे आणि जो यज्ञादी विधी नित्य नियमाने करत आहे त्याला सुद्धा ते तेवढं सोपं नाही आहे. परंतु ज्याने इच्छांचाच त्याग केला आहे त्याला ती आध्यात्मिक दृष्टी मिळते, जिच्यामुळे तो वैरागी जनार्दनाला ओळखू शकतो. ती आध्यात्मिक दृष्टी आणि अहिंसा प्रवृत्तीच माणसाला खऱ्या अर्थाने ज्ञानी बनवते. आणि म्हणून अरे राजा, आपण आपल्या वासना नियंत्रण करण्याचा प्रयत्न करावा.
त्यात भ्रष्टता आणणारे विचार मनात येऊ देऊ नका. प्रयत्नांनी सगळं काही जमतं. भवाच्या आकर्षणात आपण राहू नका, तरच ते आपल्याला जमेल. ज्ञानी ब्राह्मण असं सांगतात की वासनांच्याकडे दुर्लक्ष करण्याने ते शहाणपण प्राप्त होतं. हो नृपश्री, ज्यांनी त्यांच्या इच्छांवर ताबा मिळवलेला नाही आहे अशांना केशवाचं खरं रूप कधी दिसतच नाही. ज्याने ज्याच्या इच्छा संपवलेल्या आहेत त्याला स्वाभाविकपणेच न मागताच केशवाचं दर्शन आपसूकपणे होतं आणि त्यालाच योग असं म्हणतात. यान संधीपर्व भाग 69वा आपण इथे संपवणार आहोत. भाग 70वा. धृतराष्ट्र पुढे म्हणतायत की मी तुला विनंती करतो, अरे माझ्या संजया, मला त्या कमलनयन कृष्णाचं सांग. मला त्याच्या नावाने तो समजत नाही आहे. मला त्या खऱ्या नराचं दर्शन हवं आहे. त्यावर संजय सांगायला सुरुवात करतो की मी आपल्याला विनंती करतो, त्याचं पवित्र नाव आहे केशव, जे तुम्ही आधीसुद्धा ऐकलेलं आहे. त्याशिवाय असंख्य इतर नावाने त्याला त्याचे भक्त ओळखतात. त्याच्या नावाची काही गणतीच नाही आहे. त्याला वासुदेव म्हणून सुद्धा बोललं जातं. तो सगळ्या चराचरांना त्याच्या मायावी प्रेरणेने गुंतवून ठेवतो. काही त्याच्या तेजाने उल्हासित होतात, त्याला विष्णू म्हणतात, कारण तो अतिशुद्ध आहे. त्याला माधव म्हणतात, त्याच्या प्रेमळ स्वभावामुळे आणि त्याच्या योग साधनेमुळे. त्याला मधुसूदन म्हणतात, कारण त्याने असुर मधूचा वध केला जगाच्या भल्यासाठी. त्यांनी जगाच्या भल्यासाठी वेळोवेळी अनेक वेळा पृथ्वीवर अवतार घेतलेत दुष्टांचा नाश करण्यासाठी. जसा ह्यावेळी तो आलेला आहे तुझ्या दुष्ट मुलांचा नाश करण्यासाठी. त्याला त्याने मारलेल्या अनेक पापपुरुषांच्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. आता तो सत्तवत वंशात अवतरलेला आहे. ह्यावेळी त्याचं नाव आहे कृष्ण. त्याचा अर्थ चिरंतन शांती. त्याला पुंडरीक असंही म्हणतात. ते त्याच्या एका स्थानावरून आलेलं आहे. त्याला जनार्दन म्हणतात, कारण तो सगळ्या कुकर्मींचा कर्दनकाळ आहे. त्याला काही वृषभाक्षण असं म्हणतात, कारण वृषभ म्हणजेच वेद आणि ते ज्याचे डोळे आहेत तसा तो. त्याला अज असं सुद्धा म्हणतात, म्हणजे जो कधीही त्या अर्थाने माणसात जन्मत नाही ज्या अर्थी माणसं, सामान्य माणसं जन्मतात. त्याला दामोदर असं म्हणतात, कारण त्याचं तेज त्याचं स्वतःचं आहे. त्याला ऋषिकेश म्हणतात, कारण त्याच्या सान्निध्याने चिरंतन सुख फक्त त्याच्या भक्तांनाच मिळतं. त्याला महावहू असं म्हणतात. त्याचं कारण असं समजतात की तो पृथ्वी आणि आकाश धरूनच आहे. त्याला अधाक्षज म्हणतात, कारण तो अक्षय आहे, त्याचा कधीही अधपात होत नाही. त्याला नारायण म्हणतात, कारण तो सूक्ष्मपणे प्रत्येक मनुष्यात हजर असतो आणि त्यालाच ओळखणं हे प्रत्येक माणसाचं कर्तव्य असतं.
ज्यांनी त्याला ओळखलं तो मुक्त होतो. त्याला पुरुषोत्तम म्हणतात, कारण तो स्वतः स्वतःला उत्पन्न करत असतो आणि स्वतः स्वतःला संपवत असतो. तो विश्व निर्माण करतो आणि संपवतो सुद्धा. त्याला सगळं ज्ञान आहे म्हणून त्याला काही ज्ञानी लोक सर्व म्हणूनही बोलवतात. गोविंद, गोविंद म्हणजे सत्यवचन म्हणून त्याला काही सत्य असं सुद्धा बोलतात. त्याला अनंत म्हणतात कारण तो नित्य आहे. तो माया उत्पन्न करतो, सत्यातून असत्य तयार करतो, त्यालाच आपण माया म्हणतो ना. त्या मायेच्या प्रभावाखाली ही सृष्टी निर्माण झाली आहे आणि चालू आहे. अशा विविध गुणांचा हा जो चांगुलपणा, माणुसकी आणि भूतदया यांचं एकत्र रूप आहे, साक्षात पवित्र आहे, त्याच्यात पावित्र्य आहे. त्याची कृपा झाली तर कौरवांचा ऱ्हास थांबवता येईल. पण तू आधीच पांडवांच्याकडे आहे. तू जेव्हा त्यांच्याकडे गेलेला होतास तेव्हा तू त्याची सेना मागितलीस आणि अर्जुनाने त्याला मागितलं, तेव्हाच ठरलं की तुमचा नाश होणार आहे. इथेच आपण यानसंधी पर्व भाग 70वा संपवणार आहोत. भाग 71वा. धृतराष्ट्र पुढे म्हणतायत, अहो संजया, मला त्यांचा मत्सर वाटतो, कारण मी त्याला तुझ्यासारखा पाहू शकत नाही. मला सांगतात की तो ह्या अवतारात खूप सुंदर दिसतोय, त्याचं तेज विलक्षण आहे. तो बोलायला लागला की ते ऐकत राहावं असं वाटतं. त्याचं बोलणं श्रींजयांना भावतं. पूर्ण निर्दोष असा तो आहे हेही मी ऐकतो. त्याचं कर्तृत्व विलक्षण आहे आणि तो तूर्त यादवांचा शिरोमणीच आहे. त्याचे निर्णय अत्युत्तमच असतात, ज्यामुळे पुण्यवंतांचं भलं होतं. तो पापात्म्यांचा कर्दनकाळ आहे. ते जमलेले कौरव त्याला पाहू शकतात, त्यांचं भलं होईल असं मी समजतो. ह्या अवतारात तो वृष्णींचा कुळवंतच आहे. माझ्या सगळ्या लोकांचा तो कंठमणी होवो. तो मधुवचनी, ज्याच्या मुखातून फक्त शुभच निघतं, मी मला त्या सर्व शक्तिमान कृष्णाच्या हवाली करतो. तो साध्यांना सहज प्राप्त होतो, जे खरे वैरागी आहेत. तो अरिष्ट पक्षासारखा आहे, ज्याला सुंदर पंख आहेत. जगाला उत्पन्न करणारा प्राचीन, ज्याला काही सुरुवात किंवा अंत नाही, ज्याचं कर्तृत्व म्हणजेच हे विश्व आहे. ज्यांनी देव उत्पन्न केले, असुर राक्षस त्यावेळी अनवधानाने उत्पन्न झाले, त्यांचं निराकरण तो सतत करत असतो. तो स्वतःला एवढं सगळं करून इंद्राचा धाकटा बंधू म्हणून सगळ्यांना सांगतो. अशा माधवाला माझा नमस्कार असो. इथेच आपला भाग 71वा आपण संपवणार आहोत. त्याचबरोबर अशा रीतीने यान संधी पर्व पण आपलं इथे संपलेलं आहे.